देशभरातील अद्वितीय कामगिरी करणाऱ्या मुलांना दरवर्षी राष्ट्रपतींच्या हस्ते प्रतिष्ठेच्या प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित केले जाते. वर्ष 2025मधील पुरस्कारासाठी अर्ज करण्याचे आवाहन भारत सरकारने केले आहे. नामांकन सादर करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2025 आहे. सर्व नामांकने या अधिकृत राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलद्वारे ऑनलाईन करावी. वय वर्ष 5 ते 18 वयोगटातील मुले या पुरस्कारासाठी 31 जुलै 2025पर्यंत अर्ज करू शकतात. ही व्यक्ती किंवा संस्था प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी अपवादात्मक कामगिरी असलेल्या मुलांना नामांकित करू शकते. तसेच मुले स्वतःचे नामांकन करून देखील अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी अर्जदारांना प्रथम स्वतःचे नाव, आडनाव, जन्मतारीख, अर्जदाराचा प्रकार, व्यक्ती की संस्था, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, आधार क्रमांक इत्यादी तपशील आणि कॅप्चा पडताळणी देऊन पोर्टलवर नोंदणी किंवा लॉग इन करावे लागेल. नोंदणी केल्यानंतर चालू नामांकन विभागांतर्गत प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 हा रकाना निवडावा आणि नामांकन करा, आता अर्ज करा वर क्लिक करावे. त्यानंतर अर्जदाराने संबंधित पुरस्कार श्रेणी निवडावी आणि नामांकन स्वतःसाठी आहे की इतरांसाठी आहे हे सूचित करावे. नामांकनाच्या अर्जात नामनिर्देशित व्यक्तीची माहिती, त्यांनी केलेली कामगिरी आणि त्या कामगिरीचा प्रभाव याचे वर्णन करणारे एक संक्षिप्त निवेदन, जास्तीत जास्त 500 शब्द, इतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. PDF format आणि अलीकडील छाया JPG, PNG फॉर्मॅटमध्ये आवश्यक आहे. अर्जाचे नमुने जतन केले जाऊ शकतात आणि अंतिम क्षणी सादर करण्यापूर्वी त्यात बदल केले जाऊ शकतात. एकदा पुनरावलोकन आणि सादर केल्यानंतर अर्जाची डाउनलोड करण्यायोग्य प्रत संदर्भासाठी उपलब्ध असेल. शौर्य, समाजसेवा, पर्यावरण, क्रीडा, कला आणि संस्कृती, विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्या 18 वर्षाखालील 31 जुलै 2025पर्यंत मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार देऊन गौरव केला जातो. भारतातील युवा वर्गाने विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देणे आणि देशातल्या इतर युवकांना वास्तविक जीवनातील आदर्श दाखवून प्रेरणा देणे, तसेच मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम वातावरण निर्माण करणे हे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार पुरस्काराचे उद्दिष्ट आहे. अधिक माहितीसाठी आणि नामांकनासाठी कृपया या वेबसाईटला भेट द्या. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.